वनसेवकामधून पदोन्नतीने भरण्यात येतील म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे खूप डिसएडव्हान्टेज आहे त्याच्यामध्ये. वाटताना खूप मोठ्या जागा वाटतात, पण वनसेवक जे असतील ते वनसेवकांना vanrakshak पदावरती 25% ज्या जागा आहेत त्या 25% जागांवरती पदोन्नतीने त्यांना भरण्यात यावे म्हणून सांगितलेलं आहे. पदोन्नतीने त्यांनी एक ठराविक सेवाकाळ जो पूर्ण आहे तो सेवाकाळ पूर्ण केला असेल तर त्यांना vanrakshak म्हणून 25% जागा ह्या रिक्त असलेल्या जागेमधील देण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सो अशा पद्धतीनं ही गोष्ट खूप महत्त्वाची झालेली आहे. आता पुढे बघूयात. एकंदरीत तुम्हाला समजलं असेल की शैक्षणिक अर्हता कशा पद्धतीने आहे, 10वी पास कमीत कमी, 12वी पास जास्तीत जास्त, त्यानंतरचा काय विषय, ग्रॅज्युएशन झालं असेल तर काय विषय, मग त्या मुलांना भरता येणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या वन विभागामध्ये जागा रिक्त असतील त्या वन क्षेत्रामध्ये जे काही स्थानिक रहिवासी असतील त्यांनाच फक्त याच्यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. बाकी कोणालाही अदर जिल्ह्यातील मुलांना त्याच्यामध्ये फॉर्म भरता येणार नाही असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता, ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. आता थोडक्यात जे काही वनसेवक आहे त्याची वर्ग डचं जरी असलं तर त्याचं पेमेंट बघूयात आपण कशा पद्धतीने असणार आहे. बघा.